जे बांगलादेशमध्ये चाललंय, अनेक महिन्यांपासून चाललंय, म्हणजे याआधी पण ते होत होतं पण आपल्या समोर ते येत नव्हतं की आपण आपल्या पंतप्रधानांचे खरं पाहायला गेलं तर आभार मानले पाहिजेत की कानाकोपऱ्यात काय घडतंय, कानाकोपऱ्यात काय घडतंय. आणि तुमच्यासारखे जे लोक आहेत ह्या खऱ्याखुऱ्या बातम्या ज्यावेळी पोहोचवतात की तुमच्यावर कुठलाच प्रेशर नाही, कुठलाच दाब नाही. तर या माध्यमातून की आज मोबाईल, मोबाईलच्या माध्यमातून प्रत्येकाच्या हातात जग जवळ आले, त्याला सगळं कळायला लागले, प्रत्येक महिलेला कळायला लागले, तळागाळातल्या माणसाला कळायला लागले की जेव्हा कोणीतरी सांगतंय त्यावेळी काय व्हायचं की हिंदूंच्या नावाखाली किंवा ही जात पात या धर्माचं राजकारण करतायत असा जो खूप मोठा प्रचार आणि प्रसार झालेला होता त्याला खरा तुमच्यासारख्या लोकांमुळे आळा बसला.
बांगलादेशमध्ये होणाऱ्या आपल्या हिंदू बांधवांवरचा अत्याचाराचा निषेध व्यक्त करण्यासाठी आपण एकत्रित झालेलो आहोत.
बाकी काही विषय आहे का रे? बाकी काही विषय
सगळं व्यवस्थित दिघेताई असतील, नवनाथ महाराजांनी पूर्णपणे विश्लेषण आपल्या पुढे मांडलं. माझ्या आपल्या सगळ्यांना एकच विनंती आहे की जेव्हा कधी आपल्या धर्मावर अन्याय होईल त्या धर्माचं संरक्षण करण्यासाठी सगळ्यांनी यापुढे देखील एकत्रितपणे यावं.
इथे नाही बोलणार.
आज फक्त आपण प्रत्येक भागामध्ये आयोजन करण्यात आलेलं आहे. प्रत्येक कार्यकर्ता संगमनेरमध्ये आमदार अमोल खताळांच्या नेतृत्वाखाली त्या ठिकाणी आपण निवेदन देणार आहोत. राहुरी इथे माननीय कर्डिले साहेबांच्या नेतृत्वाखाली निवेदन देणार आहोत आणि महाराष्ट्रामध्ये आणि भारतामध्ये प्रत्येक ठिकाणी ही जी क्रूर घटना घडलेली आहे याचा निषेध व्यक्त करण्यासाठी आपण आज एकत्र झालेलो आहोत. आपण सर्वजण एवढ्या मोठ्या संख्येने आलात, आपले सगळ्यांचे मनापासून आभार आणि आपण सगळेजण एकत्रितपणे या अशा घटनांचा वारंवार निषेध व्यक्त करू आणि एकत्रित एक संघटित राहून ज्या ज्या गोष्टी या समाजहिताच्या नसतील, ज्या ज्या गोष्टी आपल्या धर्माच्या विरोधात असतील त्याचा काटेकोरपणे विरोध विखे पाटील परिवार आपल्या सगळ्यांच्या सहकार्याने करत राहील ही ग्वाही आपल्या सगळ्यांना देतो. परत एकदा आपण सर्वजण एवढ्या उन्हामध्ये या ठिकाणी आलात, सगळ्यांचे मनापासून आभार. जय श्रीराम.
जे बांगलादेशमध्ये चाललंय, अनेक महिन्यांपासून चाललंय, म्हणजे याआधी पण ते होत होतं पण आपल्या समोर ते येत नव्हतं की आपण आपल्या पंतप्रधानांचे खरं पाहायला गेलं तर आभार मानले पाहिजेत की कानाकोपऱ्यात काय घडतंय, कानाकोपऱ्यात काय घडतंय. आणि तुमच्यासारखे जे लोक आहेत ह्या खऱ्याखुऱ्या बातम्या ज्यावेळी पोहोचवतात की तुमच्यावर कुठलाच प्रेशर नाही, कुठलाच दाब नाही. तर या माध्यमातून की आज मोबाईल, मोबाईलच्या माध्यमातून प्रत्येकाच्या हातात जग जवळ आले, त्याला सगळं कळायला लागले, प्रत्येक महिलेला कळायला लागले, तळागाळातल्या माणसाला कळायला लागले की जेव्हा कोणीतरी सांगतंय त्यावेळी काय व्हायचं की हिंदूंच्या नावाखाली किंवा ही जात पात या धर्माचं राजकारण करतायत असा जो खूप मोठा प्रचार आणि प्रसार झालेला होता त्याला खरा तुमच्यासारख्या लोकांमुळे आळा बसला. आणि या सगळ्या गोष्टी जेव्हा कळायला लागल्या, साधी गोष्ट नाहीये, आपल्या घरात येऊन जर यांनी आपल्या मुली ओढून नेल्या तर तो दिवस लांब राहणार नाही. जर आज आपण ही न्याय यात्रा काढली नाही किंवा आज आपण हे मूकमोर्चे काढले नाहीत तर ह्या कुठलाही धर्माच्या नावाखाली कोणताच वाईट प्रचार प्रसार नाहीये. अरे आम्ही हिंदू आहोत, सगळ्यांना माहिती आहे, सगळे पुरावे आहेत की या पृथ्वीवर ज्या वेळी आदिम की मानवानं जन्म घेतला आणि हळूहळू हळूहळू सगळी स्थित्यंतर होत गेली, प्रगती होत गेली, विकास होत गेला, तर तुम्ही आम्ही आपले पूर्वज हिंदूच होते. आणि नंतरचा जो इतिहास आहे, इतर धर्मांचा विकास कसा झाला, जन्म कसा झाला याची माहिती आहे, आपली नाहीये. म्हणजे आपणच आधी होतो ना. किती आपण भाग्यवान आहोत की आपण हिंदू धर्मात जन्माला आलो.
अच्छा, आता
सात सात आठ आठ हजारची ही परंपरा आहे.
ताई, आता थोडक्यात सांगा की बांगलादेशमध्ये नेमकं काय प्रकार झाला, किती दिवसापासून सुरू आहे आणि त्यावरती तिथलं सरकार काय त्यांच्या भावना आहेत किंवा संरक्षणाबद्दल काय?
आता जेवढी सर तुमच्यासारख्या माध्यमातून आमच्यापर्यंत आलेली माहिती की गेल्या अनेक वर्षांपासून हे अत्याचार होत होते, पण ह्या काही सहा सात महिन्यांपासून याची तीव्रता जी आहे ही तीव्रता वाढली. आणि इस्कॉन की संपूर्ण जगात सगळीकडे भगवान श्री कृष्णाचा प्रचार प्रसार करणारा हा धर्म की ज्यांनी जातपात मानलेली नव्हती, भगवान श्री कृष्णाच्या भगवद्गीतेचा प्रसार होता, पण बांगलादेशातल्या या विकृतांनी मात्र त्यांनाच टार्गेट केलं आणि त्यांना नेहमी वाटत गेलं. म्हणजे टार्गेट कोविड आणि कोरोनामध्ये तिथल्या सगळ्या जनतेला पक्वान्न देणारं इस्कॉन, पक्वान्न देणारी ही हिंदू धर्मीय साधू संतांची संन्यासी, ज्यांना स्वतःचा संसार नाही, बालसन्यासी अशी मंडळी, आणि त्यांच्यावरच अशा पद्धतीनं पाठीत खंजीर जो आहे हा खंजीर खुपसला गेला. रक्तबंबाळ या फ्लेक्सवर तुम्ही पाहता आहात, रक्तबंबाळ केलं गेलं. महिलांना सुद्धा फार मोठे अत्याचार केले गेले की चला साधू संत संन्यासी संत मंडळी ब्रह्मचारी यांच्यानंतर त्यांनी महिलांकडे सुद्धा हा मोर्चा विकृत मंडळींनी जो आहे तो वळवला. तिथल्या महिलांना मात्र मानावं लागेल, त्यांनी सुद्धा शस्त्र हाती घेतलं. मग हा काही महिन्यांपासून असणारा त्रास पण अगदी परवा परवा एका पुजाऱ्याला हटत नाहीये म्हटल्यानंतर की स्वतः तर आत्महत्या करणार नाहीच आहे, त्याचा या धर्मावर देवावर विश्वास आहे तर त्यालाच फासावर लटकवलं. आणि त्यामुळे ही जी तीव्रता आहे ही तीव्रता वाढलेली आहे.
इस्कॉनचे प्रमुख स्वामी चिन्मय महाराज यांना देखील अटक केली आणि अद्याप त्यांच्या अटकेला तिथलं सरकार जुमानत नाही.
तिथलं सरकार आता जुमानणार नाही सर, पण ज्यावेळी जे प्रेशर आहे, जो दाब आहे तो आपल्याला द्यायचा नाही असं जरी आपण म्हटलं तरी जगातल्या सगळ्या हिंदूंच्या माध्यमातून अगदी आपोआप अगदी अगदी अंतरिम रीतीनं तुम्ही बघा ते होणार.
आणि तुम्ही आम्ही याचे साक्षीदार आहोत की इथं म्हटलंय एक पीडित बंधू आणि साथीला लाखो हिंदू. जेव्हा सगळे एकत्र येणार ना सर, त्यावेळी हे होणार होणार.
हजारोच्या लाखोच्या संख्येने बांगलादेशमधले काही घुसखोर भारतात आलेले आहेत, ते इथं नागरिक झालेले आहेत, व्यवसाय उद्योग पोटाचा उदरनिर्वाह ते इथं सांभाळतात. यांच्यावरती आपलं हिंदुत्ववादी मोदी सरकार ऍक्शन केव्हा आणि कशी घेणार?
घेणार, अगदी गनिमी काव्यासारखी घेणार की जे तिथल्या मंत्र्यांनी, मुख्यमंत्र्यांनी काय काय करून ठेवलं आणि काय काय पेरून ठेवलं. तुम्हालाही माहिती असेल की छुपे मार्ग सुद्धा या सरकारने, त्या सरकारने, कोणत्या पश्चिम बंगालचं जे त्यावेळेचं सरकार होतं त्यांनी यांना एवढी मोठी मदत केली.
शेख हसीना, शेख हसीना
हा नाही, त्या तर बाहेरून आल्या हो, आपल्या थाली में छेद करने वाले की आपल्यांनी, की ज्यांचं नाव हिंदू आहे पण त्यांचं काम नाहीये हिंदूंसारखं, आणि त्यांनी काय केलंय हे आता सगळ्या भारतीयांना समजलंय आणि त्यामुळे यावर मार्ग निघणार निघणार निघणार, त्यांचे छुपे मार्ग बंद होणार.
आपल्या आपल्या अच्छा. म्हणजे थेट तुम्हाला तुमचा इशारा काँग्रेसकडे आहे की ज्यांनी अनेक वर्ष देशात राज्य केलं आणि त्यांनी अटकाव करायला पाहिजे होता तर तो करू शकले नाही, परंतु आगामी काळामध्ये आपल्या देशातील हिंदूंनी अशा परकीय देशामध्ये हिंदूंवर होणाऱ्या अन्याय अत्याचाराविरुद्ध लढण्यासाठी नेमकी काय तयारी केली पाहिजे?
सर, पक्षापेक्षा आहे ना सगळ्यात महत्वाचं तुम्ही आम्ही हिंदूच, की जे हिंदू आधी दडपणात होते आणि ज्यांच्यापर्यंत अतिशय चुकीचा प्रचार होता, अतिशय चुकीचा, की हिंदूंच्या नावावर राजकारण चालू आहे, बिलकुल नाही. आता त्या लोकांना कळणार आहे की हे हिंदूंच्या नावावरचं राजकारण नाहीये. एक देह, एक शरीर, एक आत्मा किती मोलाचा आहे, त्याची कुठली किंमत आपण करू शकतोय. तर हे कुठल्याही पक्षापेक्षा आता मात्र जे सरकार काही वर्षांपासून आलं त्याच्यामुळे ते या गोष्टी माहिती झाल्या.
चला, thank you.